नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी आप्पे आणि ढोशाची बॅटर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला हे बॅटर बनवण्यासाठी कुठलीही पूर्वतयारी करायची गरज पडत नाही. नवरात्री असो, एकादशी असो, सोमवार असो, कोणताही उपवास असो, त्याला हा पदार्थ चालेल आणि उपवासाची चटणी आपण त्यासोबत बनवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे आणि एक अर्धा वाटी साबुदाणे घेतलेली आहेत. आता मी ते कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला भगर आणि साबुदाणे घालून घ्यायचे आहेत आणि लो फ्लेमवर आपल्याला 2 ते 3 मिनिटं यांना भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपले साबुदाणे आणि भगर छान अशी भाजले गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि याला रूम टेम्परेचरवर थंड करून घेणार आहोत. आता साबुदाणे आपले थंड होत आहेत तोपर्यंत आपण उपवासाची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी एक मिक्सर जार घेतला आहे, त्यामध्ये 2 हिरवी मिरची घालून घेणार आहे, थोडंसं जिरं, यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. तुम्ही अख्खे शेंगदाणे घातले तरी चालेल. 4 ते 5 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. थोडंसं खोबऱ्याचं किस घालून घ्यायचं आहे, चवीपुरता मीठ. आता याला पाणी न घालता आपल्याला एकदा फिरून घ्यायचं आहे. तर इथे आपण पाणी न घालता एकदा याला फिरून घेतलेलं आहे. सगळे जिन्नस छान असं बारीक झालेली आहेत. आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला छान असं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. चटणी आपली छान अशी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडासा लिंबूचा रस घालून घेणार आहोत आणि याला परत छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही ही चटणी अशीही खाऊ शकतात. तुम्हाला तडका द्यायचा असेल तर तुम्ही तडकाही देऊ शकतात. तेल गरम करून त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आणि त्या तेलचा तडका आपल्याला यात सोडून द्यायचा आहे. पण असं जरी खाल्लं तरी ही चटणी खूप छान लागते. आता तिला आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. तर इथे आपली उपवासाची चटणी तयार झालेली आहे. आता मी ते मोठं मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामुळे थंड झालेली भगर आणि साबुदाणे आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि यांना बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं पावडर तयार झालेलं आहे. जास्त बारीक आपल्याला याला करायचं नाही, थोडंसं जाडसर याला ठेवायचं आहे. आता आपण इथे ज्या वाटीने भगर घेतलेली होती त्याच वाटीने एक वाटी दही घ्यायची आहे आणि ती दही यात घालून घ्यायची आहे.
यामध्ये आता 3 ते 4 चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूटही घालून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता याला आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. तर इथे छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता या बॅटरला आपण 10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. छान असं आपलं मिश्रण मुरलेलं आहे. यामध्ये आता आपण हिरवी मिरचीचे काप घालून घेणार आहोत. मी ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली होती. तर तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं तुम्ही घालू शकतात. मी ते एका हिरव्या मिरचीचे काप यात घालून घेतलेली आहेत. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. आता याला व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. आपण थोडंसं खायचा सोडा घालून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. लगेचच आपल्याला एका साईडला अप्पी पात्र गरम करायला ठेवायचं आहे. इथे मी अप्पी पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. अप्पी पात्र गरम झालं की त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता तयार करून घेतलेले अप्पींचं जे बॅटर आहे ते बॅटर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि लो फ्लेमवर आपल्याला यांना वाफून घ्यायचं आहे. आता आपण याला झाकून वाफून घेणार आहोत. तरी 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. पाहू शकता आप्पे आपली छान अशी फुललेली आहेत. आता आपण यांना परतून घेणार आहोत. आप्पे आपली छान अशी फुललेली आहेत. आता आपण यांना परतून घेणार आहोत. आपली छान अशी फुललेली आहेत. आता आपण त्यांना परतून घेणार आहोत. तर पाहू शकता छान असा खालच्या साईडला कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे आप्पे तयार करून घेणार आहोत. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला 2 ते 3 मिनिटं वाफून घ्यायचं आहे. हे आप्पे झटपट तयार होतात, यासाठी आपल्याला कसलीही पूर्वतयारी करावी लागत नाही. आता याला परत आपण झाकून 2 ते 3 मिनिटं वाफून घेणार आहोत. तरी ती दुसरी बाजू छान अशी वाफली गेलेली आहे. आता आपण परतून पाहणार आहोत. पाहू शकतो छान असा कलर दोघी साईडला आलेला आहे.
आता आपण यांना काढून घेणार आहोत आणि राहिलेले आप्पे आपण अशा प्रकारे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता छान अशा आपल्या आप्पे तयार झालेल्या आहेत आणि त्याच बॅटरपासून मी डोसाही एक काढून घेतलेला आहे. तर पाहू शकता खूप छान अशी जाळी या डोशालाही आलेली आहे आणि आप्पेलाही जाळी खूप छान अशी आलेली आहे. हे आप्पे डोसा बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. खायलाही खूप टेस्टी लागतात आणि झटपट बनतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. Thank you.